राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून राष्ट्रवादी काँग्रेस ठाणे शहर जिल्हा यांच्या वतीने विविध उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमापैकी जीवन संवर्धन फाउंडेशन संचलित गुरुकुल ठाणे येथील मुलींना अल्पोपहाराचे वाटप करण्यात आले. सुरुवातीला मुलींनी अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त केक कापला. त्यानंतर ह्याच लहानग्या मुलींनी लाडक्या दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश मुख्य प्रवक्ते आनंद परांजपे आणि प्रदेश सरचिटणीस व ठाणे जिल्हा अध्यक्ष नजीब मुल्ला यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे जिल्हा महिला अध्यक्षा वनिताताई घोतपगार यांनी ह्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठाणे शहर सरचिटणीस प्रभाकर सावंत, सरचिटणीस रवींद्र पालव, तर महिला आघाडीमध्ये एकशे सत्तेचाळीस विधानसभा अध्यक्षा सुवर्णा खिल्लारी, सरचिटणीस माया केसरकर, शीतल केदारे, मनीषा सकपाळ, मीरा कासर, मीरा झुंझुरके तसेच पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आमचे मार्गदर्शक आनंद परांजपे साहेब, नजीब मुल्ला साहेब आणि आमचे ठाणे शहर जिल्ह्याचे सरचिटणीस सावंत काका, प्रभाकर सावंत काका, रविभाऊ पालव, जोशी सर, आपल्या ठाणे शहराच्या उपाध्यक्षा माया केसरकर, परत शीतल केदारे, आपल्या खिल्लारे ताई, मीरा कासार आणि अशा बऱ्याचशा पदाधिकारी आमच्यासोबत सकाळपासून आमचे कार्यक्रम आयोजित केलेले आहे. तर आम्ही जास्त करून बेघर मुलांसाठी आणि त्या प्रत्येक संस्थेला जाऊन सकाळपासून भेटी देतोय. त्यांचा दादांनी आम्हाला एकच सांगितलेलं आहे की तळागाळापर्यंत तुम्ही पोहोचा आणि लोकांचे कार्य करत राहा. तर त्या माध्यमातून आम्हाला दादांना ह्याच शुभेच्छा द्यायच्यात की आज आम्ही तुमच्यासोबत पक्षाची संघटना तर वाढवतोयच, पण तळागाळातल्या गोरगरीब अनाथ मुलांसाठी पण तुमच्या वाढदिवसाच्या निमित्ताने काही ना काहीतरी भेट देऊ इच्छितो आणि ती भेट दिल्यामुळे आम्हाला पण समाधान वाटतं. त्या निमित्ताने आम्ही आमच्या नेत्यांना मोठे आशीर्वाद या गोरगरीब मुलांचे भेटाव भेटावेत हीच आम्ही परमेश्वराकडे प्रार्थना करतो आणि दादांना वाढदिवसाच्या खूप खूप ठाणे शहर जिल्ह्याच्या वतीने शुभेच्छा देतो.
राष्ट्रीय अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आज संपूर्ण महाराष्ट्रभर विविध ठिकाणी विविध कार्यक्रम, समाजोपयोगी कार्यक्रम केले जात आहेत. आमचे प्रदेशाचे मुख्य प्रवक्ते आणि सरचिटणीस आनंद परांजपे साहेब, तसंच प्रदेशाचे सरचिटणीस आणि ठाणे शहर जिल्ह्याचे अध्यक्ष नजीब मुल्ला यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी आमच्या महिला अध्यक्ष वनिताताई गोटपगार आणि सगळी त्यांची टीम सकाळपासून असे विविध कार्यक्रम आज त्यांनी घेतलेले आहेत. हातामध्ये सकाळी विवेकानंद बालकाश्रमामध्ये एक कार्यक्रम झाला, आणखी काही कार्यक्रम मधल्या काळात झाले आणि आत्ता या ठिकाणी जीवन संवर्धन फाउंडेशनच्या या केंद्रामध्ये जिथं ही देवाघरची सगळी फुलं ही अतिशय चांगल्या संस्कारामध्ये शिक्षण घेत आहेत. आत्ताच त्यांनी केक कापताना अतिशय सुरेख असं गीत आम्हाला म्हणून दाखवलं आणि म्हणून या संस्कार करणाऱ्या या शिक्षकांचे सुद्धा आणि संचालकांचे सुद्धा मी मनापासून या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करतो. आणि दादांनी आम्हाला जे शिकवलं किंवा पक्षाची जी शिकवण आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, निवडणुकांच्या पुरतं राजकारण, बाकी समाजाभिमुख कार्यक्रम करावेत आणि समाजाच्या विविध गटांपर्यंत, दुर्बल गटांपर्यंत पोचावं, इतर गटांपर्यंत पोचावं आणि समाजासाठी जे उपयुक्त ती कामं करावीत, त्या दृष्टिकोनातून आम्ही हे करतोय. हा आमचा छोटासा उपक्रम आहे की मुलं छोटी आहेत म्हणून त्यांना या ठिकाणी अल्पोपहाराच्या दृष्टिकोनातून आम्ही काही या अल्पोपहार दिलेला आहे आणि अशाच प्रकारचे कार्यक्रम सातत्याने आम्ही राबवत असतो. मधल्या काळामध्ये छत्री वाटपाचा कार्यक्रम झाला की जे लोकांना उपयोगी असेल, लोकांच्या गरजा असतील ते लक्षात घेऊन तशा प्रकारचे कार्यक्रम करावे. ताईंचंही मी अभिनंदन करतो की त्यांच्या टीमने अतिशय चांगले कार्यक्रम आज राबवले. या निमित्तानं मी आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांनाही वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि या सगळ्यांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी कायम राहो अशा तऱ्हेची ईश्वरचरणी प्रार्थना करतो.